नमस्कार मित्रांनो, खानदेश TV चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, हा शेतकरी म्हैस बाजार नावाने ओळखला जातो. इथं तुम्हाला काही लागण म्हशी पण पाहायला भेटतील. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि काही दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जो आपल्या व्हॉट्सअपला जे ग्रुप असतील मित्रांनो, त्या ग्रुपमध्ये आपला चॅनल व्हिडिओ शेअर करत जा चॅनलचा. सध्या मित्रांनो बाजारामध्ये म्हशी कमी येत आहे उन्हाळ्यामुळं. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तिघी दूध आले काय? तिघी दुधाचे आहे का?
हा दादा, आताच जणले, 4 एक दिवस झाले. काय बोललं नाही.
4-4 दिवस झाले का जणायला? बरं.
वल्लद नाळ.
कुठले आहे आपण?
खडकी सिंच.
खडकीचे आहे का?
एखाद्याला चाराला.
किती दूध होईल?
तिला 6-6
एका टायमाला 6 लिटर आहे का? तर 5-5 धरून चला.
नाही लागत आहे.
हिला किती दूध चालू आहे?
तिला 6-6 लिटर.
हिला 6-6 लिटर चालू आहे का? ते पहिली वालीची किती सांगायला किंमत?
तिची 31.
असं का? 31 सांगायला आहे का? बरं. किती वेताची भाऊ ही? तिसऱ्यामध्ये आहे का आता? तर मित्रांनो तिसऱ्या वेतातली 1,30,000 रुपये सांगायला किंमत आहे.
व्यवहारात बसला तुम्ही.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत आहे मित्रांनो ही. ही किती वेताची?
ती बी तिसऱ्या.
हे पण तिसऱ्यामधली का? अरे वा.
हिला किती दूध आहे भाऊ?
हिला बी पाच पाच आहे दादा सर.
हिला पण 5-5 लिटर चालू आहे का?
हा हा.
हिची किती सांगायला किंमत?
तिचे सांगायला 80,000 रुपये, व्यवहाराला बसलं तर कमी जास्त होईल.
हिची सांगायला 80,000 रुपये, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. आणि हिची किती आहे?
तिचे बी 31च आहे.
तिचे पण 31 आहे. दोघींची 31चा भाव आहे का? तर मित्रांनो, ही सांगायची किंमत आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हिला 10 लिटर दूध आहे. हिला पण 10 आहे का 6 आहे? एका टायमाला 12 आहे. दोघं टाइम 10-12 आहे का दोघांचं?
10 12 10 12 दिले.
बरं
आता काय आता फेदरच आहे ना ते.
बरोबर. तर मित्रांनो, अजून दोघींना कच्चं दूध आहे, तिघींना कच्चं दूध आहे मित्रांनो. 3-3 दिवसाचे जनलेले आहे त्या. तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे व्हिडिओमध्ये. जर कोणाला म्हशी घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
निलेश शालिकराव पाटील, खडकेसिंग.
तर आपला नंबर सांगा.
9623 77 61 62.
9623 77 61 62. काही आपल्याकडून काही दुधाची गॅरंटी राहील का?
नाही, आपल्या गाडीचा माल राहतो.
गाडीचा माल आहे का? कुठली खरेदी आपली?
भावनगर.
भावनगरची खरेदी का? आता जेवढ्या होत्या तेवढ्या आणल्या का घरी आहेत परत?
हा, आहेत ना घरी अजून दोन येत आहे ना.
घरी आहेत का? अजून दोन येत आहे का? चालेल.
इकडं काटेवाड साईडचा माल आहे.
काट्या वाडकडचा माल आहे का आपला? बरं. तर मित्रांनो, तुम्हाला किमती वगैरे सांगितलेल्या म्हशींच्या. जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तुम्हाला त्यांचा नंबर देखील दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही.
दूध मग 10 चालू आहे, 10 ते
भाऊ, किती किंमत आहे म्हशीची?
1,80,000.
1,80,000 रुपये. दोघी आपल्या का या?
हो हो, दोघे आपला 1,80,000चा भाव.
1,80,000चा भाव आहे. किती दिवसाची कच्ची?
हे अजून 8-10 दिवस काढत.
8-10 दिवस काढून काही.
ती जनलेली आहे, तिला 12 लिटर कच्चं दूध आहे.
हिला 12 लिटर कच्चं दूध चालू आहे का? हिचा पण काय भाव हिचा? असं आहे का? तोच भाव आहे का? तर मित्रांनो, हिला 12 लिटर दूध चालू आहे, कच्चं आहे अजून. हिचा पण तोच भाव आहे.
जास्त मग वस्तू बी पैसा येणार, आता उन्हाळा येणार आहे.
कुठले भाऊ आपण?
आम्ही सटाणा.
सटाणाचे आहे का?
हो,
कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला?
आहे ना.
बोला बरं.
9860861753.
तर मित्रांनो, हिला 12 लिटर कच्चं दूध आहे. हिची पण सांगायला 1.80चा भाव आहे आणि हिचा पण तोच भाव आहे मित्रांनो.
घेणार आहे कमी मागणार आहे आपल्या
म्हणजे त्यांनी सांगलं म्हणजे मी मागून मी त्याच्या पुढे
मग तू सांगायला पाहिजे की एवढ्या रुपयाचे आणि एवढ्या रुपयाच्या म्हशी आहे बुवा.
नाही, तू आता त्यांनी दोन दोन लाख सांगले, मी 3 लाखाचे मागले.
का रे भाऊ?
मग मला काय तेवढं काढून मला आणली.
मी काय म्हणतो, तू सांगायला पाहिजे ना मग चुकी.
तर मित्रांनो, तुमच्या कमीच असता की शेतकऱ्यांच्या म्हशी दाखवा, तर बघू शकता बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या म्हशी नाही. ही जी दावण आहे मित्रांनो, ही व्यापाऱ्यांची दावण आहे लागण म्हशींची.
तेरे तरी दामन है.
तुम्हारी दावण आहे ना? आणि पुढं बघू शकता तुम्ही, तिकडं मध्ये व्यापारी आहे. मध्ये पूर्ण बाजार खाली आहे मित्रांनो. सर्व बाजारामध्ये व्यापारी आहे मित्रांनो. शेतकऱ्यांच्या म्हशी येत नाही सध्या बाजारामध्ये आणि घेणारे पण कमी मित्रांनो सध्या बाजारात. हे लगेल का सब?
दूधाची.
दूध है क्या इनको?
दूधाची है, 3-4 महीने की है, 4-5 लगेले.
ऐसा है क्या? ये भी लगी क्या भैंस?
दुधाची.
ये दूध वाली और आगे वाली लगी हुई है?
हाँ, ये लगे.
ये लगी हुई है. कितने महीने की हो?
5 महीने की.
5 महीने की क्या? और ये बाजू वाली?
4 महीने की.
क्या ऑफर है उनकी?
इसके 55,000, उसके 50,000.
ऐसे 55-50 ऐसे दोनों की रेंज है जी. कब आई थी अपनी गाड़ी?
सुबह में.
सुबह सुबह आई क्या?
ये भी लगे.
ये भी लगी क्या बड़ी भैंस? तर मित्रांनो, या 50-55च्या भावाच्या म्हशी हे पण लागलेली आहे, बघू शकता, 3.5 महिन्याची. तर धुळ्याच्या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला लागण म्हशी पण पाहायला भेटतील आणि दुधाच्या पण म्हशी पाहायला भेटतील. आता हे जे बाजार आहे मित्रांनो, हे आता पावसाळ्यामध्येच उठतील हे बाजार परत. आता आता जबरदस्त शांतता आहे बाजारामध्ये. शेठ, अपने क्या पैसा? ये कितने महीने की?
ये 3.5 महीने की है.
3.5 महीने की क्या? क्या कीमत है इसकी?
इसके 75,000.
75,000 आहे का?
बोलो भाई, बकरी अपनी है.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही 3.5 महिन्याची आहे. 75,000 रुपये सांगायला किंमत याची. एक 5.5 महिन्याची मित्रांनो.
तर यांची जे किमती मित्रांनो खास तुमच्यासाठी विचारतो. आता काही मित्र आहे ते लागण म्हशीसाठी व्हिडिओ पाहता, काही आहे दुधाच्या म्हशीसाठी, त्यामुळे मग एक मिक्स व्हिडिओ बनवलेला आहे तुमच्यासाठी, दुधाच्या म्हशीसाठी आणि लागणच्या म्हशीसाठी. हिची 75,000 रुपये सांगायला किंमत आहे, 3.5 महिन्याची. बघू शकता मित्रांनो, पूर्ण बाजार खाली. जेवढे तुम्हाला म्हशी दिसत आहे इथं शेतकरी नाही, फक्त हे व्यापारी आहे मित्रांनो. कोणी 2 म्हशी आणलेली आहे, कोणी 3 आणलेले आहे, कोणी 10 आणलेले आहे, हे सर्व व्यापारी आहे मित्रांनो. तर तुम्हाला इथला जो प्रसिद्ध असे बाजार आहे, जुना मार्केट आणि मीना बाजार, त्यांचे पण तुम्हाला स्पेशल स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहे.